अवैधरित्या गॅसची चोरी करून स्फोटास, मानवी जीवितास व मालमत्तेस नुकसान करण्यास कारणीभूत असलेल्या तीन आरोपींना वाकड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. J S P M college परिसर, ताथवडे, पुणे येथे मोठ्या प्रमाणात आग लागलेली असल्याबाबत मिळालेल्या माहितीवरून वाकड पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार यांनी सदर ठिकाणी तात्काळ पोहोचून महसूल खात्याकडील अधिकारी व M N G L fire brigade यांना कळवून योग्य ती उपाययोजना केली. त्यामध्ये तपास केला असता सदर ठिकाणी आग ही गॅसचे टँकर गाडी क्रमांक जी जे सोळा ए डब्ल्यू नव्वद पंचेचाळीस मधून नोझल पाईपद्वारे गॅस चोरून व्यावसायिक गॅस टाक्या भरण्याचे चालू असताना गॅस लिकेज झाल्याने स्फोट होऊन मोठ्या प्रमाणात आग लागल्याचे निष्पन्न झाले. सदर आगीमध्ये J S P M college आवारात पार्क केलेल्या ब्लॉसम स्कूलचे तीन स्कूल बस, गॅसचा टँकर, गॅस चोरून नेण्यासाठी सिलेंडर असलेला टेम्पो इत्यादी जळून नुकसान झाल्याने आरोपी यांनी संगनमत करून प्रोपिलीन गॅस या जीवनावश्यक वस्तूची बेकायदेशीरपणे व स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता चोरी करून त्याची काळ्या बाजारात वाढीव दरात विक्री करण्यासाठी व्यावसायिक गॅस सिलेंडरमध्ये गॅस भरताना केलेल्या कृतीमुळे मोठ्या प्रमाणात आग लागून स्फोट होऊन मानवी जीवितास धोका निर्माण केला, तसेच मालमत्तेची हानी केली. तसेच सदरचे काम गैरकायदेशीर असल्याची माहिती असताना सुद्धा पैशाच्या मोबदल्यात जागा मालक नामे चंद्रकांत महादेव सपकाळ याने आपली जागा उपलब्ध करून दिली म्हणून सर्व आरोपींविरुद्ध वाकड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक भारत माने यांनी सरकारतर्फे फिर्याद दिल्याने वाकड पोलीस स्टेशन नऊशे ऐंशी दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी, चारशे सात, दोनशे पंच्याऐंशी, तीनशे छत्तीस, चारशे सत्तावीस, चौतीस व जीवनावश्यक वस्तू अधिनियम कलम सदोतीस, स्फोटक पदार्थ अधिनियम एकोणीसशे आठचे कलम चौतीस प्रमाणे कायदेशीर तक्रार दाखल करण्यात आली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी यांना वाकड पोलिसांनी तात्काळ निष्पन्न करून आरोपी महिपाल चौधरी राहणार साई पॅराडाईज सोसायटी पुनावळे, राहुल कुमार राजदेवराम राहणार बेलठिका नगर थेरगाव पुणे, चंद्रकांत महादेव सपकाळ राहणार J S P M college जवळ ताथवडे पुणे यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध अटक कारवाई चालू आहे. तसेच एक आरोपी फरार असून त्याचा शोध चालू आहे.